औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे नागपूरमध्ये हिंसाचार झालाय. दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेकीनंतर परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे अमरावती शहरामध्ये सुद्धा ह्यापूर्वी हिंसाचाराची पार्श्वभूमी असल्यानं अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावरती उतरत रात्री उशिरापर्यंत शहरात परिस्थितीचा आढावा घेतलाय. तर शहरामध्ये ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलाय. नागपूरमध्ये जे घडलं ते अमरावतीत घडू नये ह्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहरातील लोकांना शांततेचं आवाहन करत कुणीही अफवा पसरवू नये, अमरावती शहरामध्ये शांतता आहे, तर कुणीही शहरातील शांतता भंग करू नये असं आवाहन सुद्धा केलंय.
शहरात आपण उपाय म्हणून लावलेला आहे.
अमरावती शहरात पूर्णपणे शांतता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीची मिरवणुका आज होत्या, ती सर्व शांततेत पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतरसुद्धा जो पोलीस बंदोबस्त आहे तो सर्व ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे आणि सर्व भागामध्ये लक्ष ठेवून आहेत. कुठल्याही परिस्थितीत कोणतीही अफवा कोणी पसरू नये आणि अफवामुळे कुठल्याही अप्रिय घटना घडू नये याकरिता सर्व शहरात पोलीस आणि सर्व जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सर्व अलर्ट आहेत.
आलेला आहे अधिकारी आणि कर्मचारी.
आज दिवसभर जो शिवजयंतीचा मिरवणुकीचा बंदोबस्त होता तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे आणि जो रमजानच्या संदर्भात इकडे नागपुरी गेट भागात जो मिरवणूक आहे, बंदोबस्त आहे, तो मार्केटचा बंदोबस्त तो सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व SRP police आणि होमगार्ड यांच्यासह सर्व पोलीस अलर्ट आहेत आणि तैनात आहेत.